नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण dalcha भाताची रेसिपी पाहणार आहोत. आमच्या सोलापूर भागाकडे कुठलाही छोटा मोठा कार्यक्रम असू द्या, त्यावेळेस समारंभामध्ये dalcha राईस हा बनवला म्हणजे बनवलाच जातो. सगळ्यांच्या आवडीचा हा मेनू असतो. सर्व भाज्या सर्व डाळी एकत्र असल्यामुळे ते हेल्दी आणि पौष्टिकही असतं. त्यामुळे आवर्जून ही रेसिपी नक्की ट्राय करा. मुलं जर भाज्या खात नसतील तर अशा पद्धतीने नक्की एक वेळेस करून खाऊ घाला, मुलं आवडीने खातील. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. dalcha बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी तूर डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी चणा डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ. आता ह्या डाळी मिक्स करून कुकरमध्ये टाकून स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचे. डाळी धुवून घेतले. डाळी शिजवण्यासाठी इथे मी जेवढी आपण डाळ घेतली त्याच्या दुपटीने पाणी टाकले. अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि डाळीमधील पाणी बाहेर येऊ नये म्हणून अर्धा चमचा तेल टाकायचे आणि झाकण लावून कुकरला मीडियम गॅसवरती 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. डाळ शिजते तोपर्यंत आपण dalchaची बाकीची तयारी करूयात. इथे मी 2 जुडी पालक आणि 1 जुडी चुका. चुका हा आंबट असतो, भाजीमधला आंबटपणा कमी व्हावा म्हणून शेतकरी त्याचबरोबर थोडीशी शेपूची भाजी बांधतात. ह्या दोन्हीही भाज्या बारीक कापून स्वच्छ धुवून घेतल्यात. इथे मी एक दुधी भोपळा लहान साईजचा त्याच्यावरची साल काढून जास्त बारीक न कापता थोडासा मोठा कापून घेतलाय. आता आपण dalchaला फोडणी देऊयात. त्यासाठी इथे मी थोडंसं मोठंच पातेलं घेतलंय. त्यामध्ये 4 चमचे तेल गरम होण्यास ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये काही खडे मसाले घालूयात. त्यासाठी इथे मी 2 तेजपत्ता, 2 हिरवी विलायची, 1 मोठा दालचिनीचा तुकडा, 7 ते 8 लवंग, 7 ते 8 काळी मिरी, थोडासा हिंग, 1 चमचा शहाजिरी, 2 मोठे कांदे पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलेत. तेलामध्ये छान परतून घ्यायचे. गॅस मात्र मीडियम ठेवलेला आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत आपण वाटण तयार करूया. त्यासाठी इथे मी 4 ते 5 हिरवी मिरची, 18 ते 20 लसूण पाकळ्या, 3 इंच अद्रक, अद्रक लसूण थोडंसं जास्तच घ्यायचं आहे, 4 चमचे खोबरा किस, 1 चमचा जिरे हे मिक्सरच्या भांड्यात टाकून वरून थोडीशी कोथिंबीर टाकून वाटण वाटून घ्यायचंय. थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचंय. तोपर्यंत इकडे आपला कांदाही छान शिजलेला आहे, गोल्डन कलर आलेला आहे. 3 मोठे टोमॅटो पातळ स्लाइसमध्ये कापून घेतले. वरून 1 चमचा मीठ टाकून टोमॅटो गाळा गाळा म्हणजे मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे. मीठ मात्र बेतानेच टाकायचे, कारण आपण डाळ शिजतानाही मीठ टाकलेलं होतं.
आता ह्यामध्ये वाटलेलं वाटण टाकून छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे लो मीडियम गॅसवरती. इथे मी फ्रेश पुदिनाही घेतलाय, काही ड्राय मसालेही घेतलेत. 2 चमचे धना पावडर, 2 चमचे सांबर मसाला, 1 चमचा मटन मसाला, 2 चमचे लाल तिखट. तिखट आपल्या चवीनुसार क्वांटिटीनुसार मसाले कमी जास्त करू शकतो. इथे पहा मी सुहाना dalcha मसाला घेतलेला आहे. हे 10 रुपयाला पॅकेट आहे, अर्धाच मसाला टाकणार आहे. आता हे सगळे मसाले छान मिक्स करून घ्यायचे आणि वरून मसाला शिजण्यासाठी मसाला वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मसाला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. ह्यामध्ये लगेच बारीक कापलेला पुदिना, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकून मसाला शिजवून घ्यायचा आहे. आता लगेच ह्यामध्ये दुधी भोपळा मसाल्यात टाकून छान मिक्स करून घ्यायचे आणि वरून आपण ज्या भाज्या बारीक कापून धुवून ठेवलेल्या होत्या त्या टाकून छान मसाल्यामध्ये सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचे. आणि ह्या स्टेजला मिक्स करेपर्यंत गॅस मात्र मोठाच ठेवायचा आहे आणि मिक्स करून झालं की लगेच गॅस लो मीडियम करून वरती झाकण ठेवून एक 5 मिनिटं शिजायला ठेवायचे. तर पहा बघू शकता भाज्या निम्म्याच्या वर शिजलेल्या आहेत आणि दुधी भोपळाही बघू शकता 80% शिजलेला आहे. आता ह्यामध्ये डाळ टाकून घेऊयात. तर डाळ बघू शकता डाळ छान शिजलेली आहे. तूर डाळ आणि मसूर डाळ गाळ झालेली आहे. चना डाळ ही शिजलेली आहे, पण आपण एक वेळेस रवीने घोटून घेऊया. दालच्यामध्ये कशी अख्खी डाळ दिसली नाही पाहिजे. आमच्या सोलापूरकडे असाच dalcha असतो, पण थोडासा पातळ असतो. पण त्याच दालच्यामध्ये डाळ कुठली टाकली आणि भाज्या कुठल्या टाकल्यात हे ओळखताच आलं नाही पाहिजे, अशा पद्धतीने शिजवतात. त्यामुळे dalcha कितीही पातळ बनवा किंवा घट्ट बनवा, त्यामध्ये काय काय टाकलंय ते ओळखताच येत नाही, अशा पद्धतीने बनवतात. इथे मी dalcha थोडासा घट्टच ठेवणार आहे. आपल्याला पातळ किंवा घट्ट ठेवायचा किंवा मीडियम घट्ट ठेवायचा, त्यानुसार पाणी टाकायचे. आता ह्याला छान उकळी येऊ द्यायची आणि वरती झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं मंद गॅसवरती ठेवायचे. इकडे आपल्या दुसऱ्या गॅसवरती दालच्यासोबत खाल्ला जाणारा कलरफुल मसाले भातही बनवलेला आहे. कलर टाकणं ऑप्शनल आहे, पण थोडंसं दिसायला छान दिसावं आणि मुलांना कधीतरी असं बघितलं तर त्यांनाही ते आवडतं खायला. तर बघू शकता किती मोकळा सुटसुटीत हा मसाले भात झालेला आहे. जर तुम्हालाही ह्याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही शॉर्टमध्ये जाऊन बघू शकता. तरी याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर इकडे आपला हा दालचाही तयार झालेला आहे. बघू शकता काय मस्त झालेला आहे, अगदी घरभर घमघमाट सुटलेला आहे.
मुलं तर वासाने झालं की नाही, झालं की नाही म्हणत आहेत. व्हिडिओ शूट करेपर्यंत सुद्धा त्यांना दम नाही. इतका तर हा dalcha भात छान झालेला होता. चवीला तर विचारूच नका, अप्रतिम अप्रतिम झालेला होता. त्याचसोबत असा मस्त लिंबू, मीठ, लाल तिखट टाकून चटपटीत हा कांदासोबत असेल तर खायला नॉनव्हेजसुद्धा फेल होईल. इतका हा भन्नाट व्हेज dalcha भात खायला लागतो. तर तुम्ही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.